नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्याची उद्धव ठाकरे यांनी अट घातल्यानं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. राजू शेट्टी यांचा खुलासा, तर उद्धव ठाकरे यांनी शब्द फिरवल्याचाही केला आरोप. टेंबलाई मंदिर परिसरात खासदार dhananjay mahadik यांची मिसळ पे चर्चा. टेंबलाईवाडी आणि विक्रमनगर परिसरातील नागरिकांशी साधला संवाद. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीचा आणखी एक उच्चांक. सेन्सेक्स चारशे चौऱ्याण्णव अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार सातशे बेचाळीसवर, तर एकशे बावन्न अंकांच्या वाढीसह निफ्टी बावीस हजार सहाशे सहासष्टवर. भारतीय लष्कराच्या लढाऊ रणगाड्याच्या इंजिनसाठी Kolhapur च्या एम I D सीत तयार झालेल्या कॅमशाफ्टचा वापर होणार. रणगाड्याच्या स्वदेशी इंजिनला मिळाली कोल्हापुरी जोड. आणि कडक उन्हाळ्यातही बहावा फुलला. पावसाचा इंडिकेटर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बहाव्याला आयुर्वेदात मोठं स्थान. वेळेवर आणि चांगला पाऊस पडण्याचे संकेत.